Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
माननीय आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या हस्ते दीपावली भाऊबीजनिमित्त आपल्या प्रभाग क्रमांक आठमधील स्वच्छता कर्मचारी, पाणीपुरवठा विभाग, इलेक्ट्रिक विभाग, मनपा कर्मचाऱ्यांना दीपावलीनिमित्त भेटवस्तू व फराळाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आकाश बिराजदार athletics, Amruta Rajaram Waware M B B S Miraj, Sujal Chandanshive mechanical engineer, Revati Salunke judo Bhopal यांचा विविध क्षेत्रात यश संपादन केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. उपस्थित माननीय लक्ष्मीबाई अण्णासाहेब माने, माननीय महापौर नितीन सावगावे, नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, S I Siddharth Thokale, S I Atul Athawale, Yakub Madrasi, Ashwin Patil, Jitendra Hegde, Rahul Kamble Mulani Lokhande, पाणीपुरवठा मान्य दादासो कोळेकर, आशुतोष धोत्रे, गजानन कोळेकर, संजय काबुर्डे, मुकादम प्रकाश चव्हाण, मुकादम संजय आयवाळे, काकू दिनकर लांडगे, रुपनर तात्या, गजानन यमगर, जाधव काका, अवळे काका, अजित ठेंगील, राकेश वटार, प्रशांत देशमुख व आदी मान्यवर व मन मनपा कर्मचारी उपस्थित होते.